मळगाव तालुका मालेगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रास कन्सर्न इंडिया फाउंडेशन आणि एस बी आय कॅपिटल यांच्या सौजन्याने आणि D H O doctor Sudhakar More, A D H O doctor Deore, doctor Lone, doctor Bagul यांच्या विशेष प्रयत्नातून प्राथमिक आरोग्य केंद्र मळगाव फोर्स मोटर्सची नवीन रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात आली. जिल्हा परिषद नाशिक येथे उपमुख्य कार्यकारी जिल्हा परिषद नाशिक येथे मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल यांच्या शुभहस्ते रुग्णवाहिकेचे पूजन करण्यात आले. तसेच मळगाव प्राथमिक आरोग्य केंद्र येथे मळगाव ग्रामपंचायतचे सरपंच सोपान सोळुंके, माजी सरपंच उपेंद्रसिंग साळुंके, उपसरपंच सखुबाई गायकवाड, गिलाण्याचे माजी सरपंच अहिरे, चेअरमन नाना अहिरे, गिलाणे मळगावचे पोलीस पाटील विजूनाथ पवार, माजी चेअरमन दादाजी निकम, ग्रामपंचायत सदस्य दादाजी सुरंजे, सुलाबाई भोसले, शाळा व्यवस्थापन समितीचे अशोक मोहिते, प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हनुमंत पळवे आदींच्या हस्ते रुग्णवाहिकेचे नारळ वाढवून पूजन करण्यात आले. या रुग्णवाहिकेमुळे रुग्ण व गरोदर मातांना तालुक्याच्या ठिकाणी इमर्जन्सी घेऊन जाण्यासाठी या रुग्णवाहिकेचा मोठा फायदा होणार आहे. ही रुग्णवाहिका मिळाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. यावेळी राजेंद्र ढोले, युवराज उशिरे, आरोग्य सहाय्यक अरुण पाटील, रामलाल पवार, आरोग्यसेवक संदीप जाधव, रवी रावते, आरोग्य केंद्राचे कर्मचारी एन एम आशा सेविका, वाहन चालक पंढरीनाथ वाघ, गोपाल सोळुंके, गावकरी व आदी कर्मचारी उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मालेगाव ग्रामीण न्यूज इन्चार्ज संदीप सोळुंके, मळगाव.